एकता हीच खरी ताकद या संदेशासह वर्धा जिल्हा पोलीस दलातर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वॉक फॉर युनिटी या भव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून सकाळच्या सुमारास होणार असून यात मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी आणि पोलीस कर्मचारी सहभागी होणार आहे. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी नागरिकांना आवाहन केले की देशाच्या ऐक्य आणि अखंडतेसाठी योगदान देणाऱ्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या विचारांना आपण चालत चालत पुढे घेऊन जाऊया. सर्वांनी वॉक फॉर युनिटी मध्ये सहभागी व्हावे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट समाजात राष्ट्रीय एकात्मता, बंधुता आणि देशभक्तीचा संदेश पोहोचवणे आहे.
एकतीस ऑक्टोबर दोन हजार पच्चीस रोजी तुम्ही सर्वांना आमंत्रित करीत आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पचासवी जयंतीनिमित्त आयोजित होणारी वॉक फॉर युनिटी वॉकाथॉन इव्हेंटसाठी. हा इव्हेंट वर्धा जिल्हा पोलीस ऑर्गनाईज करीत आहे आणि यामध्ये सर्व वर्धाकरांचा सहभाग अपेक्षित आहे. मी तुम्ही सर्वांना आवाहन करते आणि विनंती करते की तुम्ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पच्चीस रोजी सकाळी छह वाजता बाबासाहेब आंबेडकर चौक येथे यावे आणि या इव्हेंटमध्ये सहभाग घ्यावे. धन्यवाद.
maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.